फक्त दोन तासांचा पाऊस आणि सहा शहरं बर्बाद झाली. एक्क्याऐंशी जणांचा बळी या पुरानं घेतला. हे एखाद्या आफ्रिकन देशात किंवा दक्षिण अमेरिकन देशात घडलेलं नाही, तर हे घडलंय जगातल्या सर्वात प्रगत अशा अमेरिका देशात. अमेरिकेत टेक्सास राज्यामध्ये ढगफुटी झाली आणि तिथं प्रचंड महापूर आला. या महापुरामध्ये सहा शहरं देशोधडीला लागली आहेत. एक्क्याऐंशी जणांचे मृत्यू झालेत आणि त्यामध्ये वीस लहान मुलींचाही समावेश आहे. गेले तीन दिवस या महापुरानं अमेरिकेत कसं थैमान घातलंय पाहूया एक रिपोर्ट. टेक्सासमध्ये शतकातला सर्वात मोठा पूर आलाय. एक्क्याऐंशी जणांचा मृत्यू झालाय. मृतांमध्ये शाळकरी मुलींचा समावेश आहे. टेक्सासमधील पुरानं सगळा देश हळहळ व्यक्त करतोय. अवघ्या दोन ते तीन तासांच्या पावसानं काय होऊ शकतं याचा अंदाज कुणालाच बांधता आला नाही. जगातल्या काही अत्यंत प्रगत हवामान अंदाज वर्तवणाऱ्या यंत्रणा अस्तित्वात असतानाही अमेरिकेतील टेक्सास राज्यात ढगफुटीनं एक्क्याऐंशी जणांचा बळी घेतलाय. अजूनही काही लोक बेपत्ता आहेत. जे गेल्या आठवड्याभरात घडलंय त्यावर अजूनही लोकांचा विश्वास बसत नाहीये. केर काउंटीत शाळकरी लहान मुलींच्या एका समर कॅम्पमध्ये पुराचं पाणी घुसलं आणि वीस मुलींची आयुष्य घेऊन गेलं. एकूण सहा शहरांना महापुराचा झटका बसलाय.
अठरा मृतांची ओळख अद्याप पटलेली नाही. ओळख न पटलेल्यांमध्ये दहा लहान मुलांचा समावेश आहे. मिस्टिक कॅम्पर्सपैकी एक काउन्सिलर आणि दहा मुलं बेपत्ता आहेत. आम्ही मृतांच्या कुटुंबियांच्या दुःखात सहभागी आहोत आणि जोपर्यंत सगळ्यांचा शोध लागत नाही तोवर आम्ही त्यांचा शोध घेत राहू.
तिकडे टेक्सासचे गव्हर्नर जॉर्ज अबोट यांनी सोमवारी आणि मंगळवारीही पुन्हा एकदा मुसळधार पाऊस येण्याची शक्यता बोलून दाखवली आहे. त्यामुळे पुन्हा जीवितहानी होऊ नये यासाठी काळजी घेतली जाते. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्पही शुक्रवारी टेक्सासच्या दौऱ्यावर येणार आहेत.
आम्ही टेक्सासचे राज्यपाल ॲबोट यांच्या संपर्कात आहोत. क्रिस्टी नोम तिथेच आहेत आणि तिथेच थांबतील आणि आम्ही टेक्सासमधील लोकप्रतिनिधींशी सातत्याने माहिती घेत आहोत. तिथे जे घडलं ते अत्यंत भयानक आहे. आमची देवाकडे प्रार्थना आहे आणि जे सुखरूप आहेत त्यांना जे घडलं ते सहन करण्याची ताकद द्यावी. टेक्सासवर आता भगवंतानं कृपा करावी. ते एक सुंदर राज्य आहे.
निसर्गाचा प्रकोप झाला की काय होतं याचा अनुभव सध्या अमेरिकन नागरिक घेत आहेत. चालू वर्षाच्या सुरुवातीला कॅलिफोर्नियात वणवा पेटला, त्यातही मोठं नुकसान झालं. शंभर वर्षात कधीही आला नाही असा पूर टेक्सासमध्ये आला. तसाच पाऊस नॉर्थ कॅरोलिनामध्ये देखील पडतोय. तिथंही मालमत्तेचं मोठं नुकसान झालंय. Bureau report, N D T V Marathi.